बातमी आहे आयफोन 16ची. तरुणाईला इतकी भुरळ कशी असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय, कारण की महागड्या फोनसाठी हौशी अगदी सकाळपासूनच रांगेमध्ये उभे असल्याचं पाहायला मिळालंय. मुंबईतील ॲपल बीकेसी स्टोअरमध्ये या ठिकाणी दुकानांच्या बाहेर आणि आत सुद्धा लोकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या आहेत. आयफोन वापरकर्ते त्यांच्या वळणाची वाट पाहत आहेत. मागच्या वेळीही अशीच क्रेज कंपनीने आयफोन 15 लॉन्च केली तेव्हाही पाहायला मिळाली होती. त्याचवेळी भारतात पहिल्यांदा ॲपलचे स्टोअर उघडण्यात आले होते. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
ॲपल 16 हा आज भारतात लॉन्च झाला आहे आणि याची प्री बुकिंग 13 सप्टेंबर रोजी करण्यात आली होती आणि आज बांद्रा येथील ॲपलच्या शोरूममध्ये याचं आज जे ती लोकांना, ग्राहकांना तो देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता, ॲपलचा मोबाईल घेण्यासाठी कालपासूनच इथे रात्रीभर रांगा लागल्या होत्या आणि आज मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत ते हा मोबाईल घेण्यासाठी इथे आले होते. या मोबाईलचं वैशिष्ट्य म्हणजे याचे कॅमेरे आहेत, याच्यामध्ये असलेली AI technology आहे. म्हणून ॲपलच्या या महागड्या मोबाईल घेण्यासाठी ॲपलच्या बांद्रा येथील स्टोअरवरती जी आहे ती मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. आत्तापर्यंत जे कॅमेऱ्याचं तंत्रज्ञान आहे त्याच्याबद्दल जर बोलायला गेलं तर मोठ्या प्रमाणात जे कॅमेऱ्याची जी टेक्नॉलॉजी आहे ती याच्यामध्ये लोकांना भावूक आहे आणि लोकांना भावते. त्यामुळे ह्या जो मोबाईल आहे तो घेण्यासाठी लोकांनी ॲपलच्या स्टोअरबाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.